राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे शनिवारी सायंकाळी दोन गटात धुमश्चक्री झाली. परस्पर विरोधात दाखल केलेल्या फिर्यादीत 12 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोन्ही गटातील 3 जण गंभीर जखमी झाले. एका गटाविरोधात जातीवाचक शिवीगाळ केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि दोन्ही एका गटाने दगडफेक करीत किराणा दुकानाचे व एका मोटरसायकलचं नुकसान केलंय. याबाबत पोलीस सूत्रांकडून समजलेली माहिती अशी की, निखिल दिलीप धोत्रे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की, प्रशांत संजय म्हस्के, बाबासाहेब बाळू पवार, अजय धोत्रे व विजय इथापे हे सर्व एकत्र जमून तुम्ही जास्त माजलात का, आमच्या भाचीला पळवून नेता व ऋतिक धोत्रेला मदत करताय काय, असं म्हणून शिवीगाळ करून राहुल इंगवले याने प्रशांत म्हस्के याचे डोक्यात लोखंडी रॉडनं व दगडानं तसेच अजय इंगवले याने बाबासाहेब पवार याचे डोक्यात लोखंडी रॉडने डोक्यात मारहाण करून गंभीर दुखापत करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. फिर्यादी सुनीता म्हस्के असे सोडवासोडव करत असताना आरोपी लक्ष्मण म्हस्के, विकी म्हस्के, दीपक इंगवले, शुभम चव्हाण यांनी त्यांना लाथा बुक्क्यांनी मारहाण करून आरोपी म्हस्के याने फिर्यादीचे डाव्या पायावर लाकडी दांड्यानं मारहाण करून दुखापत करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. फिर्यादीवरून 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील हे करत आहेत. दुसरी फिर्याद विकी अशोक म्हस्के यांनी दिली असून फिर्यादीत म्हटलंय की, तुम्ही महारांनो जास्त माजले का, आमच्यावर केस करता का, आम्ही त्यामुळे आम्हाला त्रास झाला आहे, असं म्हणून विकी म्हस्के याच्यासह इतरांना जातीवाचक शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांना मारहाण केली. प्रशांत म्हस्के यांनी काहीतरी टणक वस्तूनं विकी म्हस्के कपाळावर, तोंडावर, खांद्यावर मारहाण केली आहे. तसेच चुलते लक्ष्मण म्हस्के यांच्या मोटरसायकलवर दगडफेक केली आहे व नुकसान करून तुम्ही केस मागे घ्या, नाहीतर तुम्हाला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली आहे. या भांडणात विकी म्हस्के याची मावशी अलका चव्हाण व सुमन येटाळे यांचे गळ्यातील मंगळसूत्र तुटून गहाळ झाले आहे. फिर्यादीवरून बाबासाहेब पवार उर्फ रोंग्या, प्रशांत म्हस्के उर्फ परशा, निखिल दिलीप धोत्रे, विजय बाळू इथापे उर्फ खंड्या, अनिल बाळू इर्ले उर्फ खली, अंबादास इर्ले उर्फ काळू सर्व राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर या 6 जणांविरोधात जातीवाचक शिवीगाळ विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस उपअधीक्षक शिरीष बोमणे हे करीत आहेत. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.